नाशिक येथील पंचवटी अग्निशमन केंद्र येथे चौदा ते वीस एप्रिल दरम्यान अग्निशमन सप्ताह साजरा होत असल्या कारणाने सतरा चार दोन हजार पंचवीस रोजी शासनानं नेमून दिलेल्या कर्मवीर ए टी पवार शाळेमध्ये जनजागृतीसाठी शोध, बचाव आणि पुनर्वसन यावर आयुक्त खत्री मॅडम व अतिरिक्त आयुक्त सौ झगडे मॅडम व मुख्य अग्निशामक अधिकारी संजय बैरागी, पंचवटी विभागीय अधिकारी मदन हरिचंद्र सर यांच्या मार्गदर्शनाखाली पंचवटी अग्निशमन दलाचे प्रभारी केंद्र प्रमुख संजय कानडे व त्यांचा सर्व अधिकारी कर्मचारी व नागरी संरक्षण दलाचे जगताप सर व M E M E C B व गोदावरी पर्यटन प्रेमी बर्वे सर यांचे मार्गदर्शन व प्रात्यक्षिक केली आहे. तसेच एच पी गॅसचे जाधव सर यांनी देखील गॅस वापरासंबंधी मार्गदर्शन केलंय. तसेच मलेरिया विभागाचे राऊत सर व त्यांच्या टीमनं कचरा न जाळता त्या ठिकाणी धुराचे मशीन वापरून करून डेमो दाखविण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येनं पालक वर्ग व शिक्षक वर्ग व विद्यार्थी वर्ग उपस्थित होते. शाळेच्या मुख्याध्यापिका जाधव मॅडम यांनी येणाऱ्या सर्व टीमचा आभार मानले. अशा प्रकारे चौदा ते वीस अग्निशमन सप्ताह शुभेच्छा देत अशा प्रकारे जास्तीत जास्त ठिकाणी आपत्ती व्यवस्थापन मार्गदर्शन होत राहावे अशी विनंती केली आहे. वृत्तसंकलन रफिक सय्यद.